आजची गोष्ट ऐकायची. आता आजच्या गोष्टीची गंमत सांगतो तुम्हाला. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये आपण हुडकतो, काही वस्तू हुडकतो, काही सामान हुडकतो आणि मग जुनं सापडते आपल्याकडे. सापडते का? मग काय वाटते कधी कधी, अरे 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 असं वाटतं. एक माणूस म्हातारं जरा थोडंसं लालची होतं लई. त्यानं काय केलं, त्याच्या घरामध्ये एक चांदीचं आणि एक सोन्याचं ताट आणलं. सोन्याचं ताट आणलं, चांदीचं ताट आणलं आणि मग ठेवलं घरामध्ये आणून. घरामध्ये ठेवलं, बसलं. मग रस्त्यानं जाताना एक महाराज आले. महाराजांनी त्यांचा काहीतरी मंत्र म्हणले, मला काहीतरी वाढा. मग जुन्या काळात कशी प्रथा होती, बाहेरून जर कोण असा साधू संत चालला तर त्याला काय करायचं, आपण जेवायला बोलवायचं, है की नाही? जेवायला बोलतो का नाही? आजही आपण बोलतो जेवायला, जेवण करून जा म्हणतो आपण. आता आम्ही इथे जेव्हा बसलो कोणतरी आलं की नाही, त्याला जेवण केल्याशी पाठवतच नाही, खास म्हणतो. आपल्या शाळेतली उत्तम खिचडी हे भारी करतो. मग मस्तीत जेवाय ते नको नको म्हणलं तरी आपल्या इथे ती प्रेझेंट द्यायला साहेब आले होते, त्यांना म्हणलं जेवा, नको नको म्हणले. मी ताट नेऊन दिलं आणि मग खुश झाले, चांगलं आहे म्हणले, छान आहे म्हणले ते. पण आम्ही त्यांना जेवायला बसल्यास काय केलं होतं, हो कागदावर दिलं का जेवायला? कागदावर जेवायला, कागदाचं वरण, कागदाचं कागदाचं दुरण करून वरण वाटलं का त्याच्यात? नाही, त्यांना चांगलं ताट दिलं. तसं हिनं काय केलं माहिती आहे का, आता ती महाराज आल्याबरोबर त्यानं काय म्हणलं, आता ह्याला काय करूत आपण, छानपैकी आपलं चांदीचं ताट देऊ जेवायला. काय देऊ ता? चांदीचं ताट. कोणतं ताट द्यायचं? चांदीचं ताट देऊन सन्मान करतो म्हणजे देव बी आपला प्रसन्न होते, चांगला असते असं म्हणलं ते ना. पण त्याला हळू पुन्हा काय वाटलं, हाय हे असले चांदीचं ताट देते का त्याला? हा आणि नेलं त्यानंतर लय लालची होते, याचा काय सन्मान करायचे का? गाई महाराज कशाला म्हणलं की ताट ठेवलं तसंच नेऊन. मग दुसऱ्या प्रसंगामध्ये तिथं राजाच्या दरबारातला एक सेनापती आला. मग त्याला काय वाटलं माहिती आहे का? त्याला वाटलं राजाचा सेनापती आलाय, त्याला ताटात खाऊ घालाव, चांदीच्या ताटात जीव घाला म्हणलं. पण म्हणलं ही तर राजाचा सेवक आहे, कशाला द्यायची त्याला? साध्यात साधं ताट घ्या आणि वाढा की म्हणलं. साधं ताट घेतलं, वाढलं आणि पुन्हा नंतर मग त्याला वाटलं आता ही सोन्याचं ताट आहे की नाही, आपण राजाला देऊ तर राजाला राजाला बोलायचं. मग राजा असंच आला होता, फिरता फिरता आला होता, कुठला तरी दौरा होता त्याचा, ध्यान ठेवायचा. मग राजाला असं कळालं की बाजूच्या शत्रूनं आपल्या राज्यावर हल्ला केलाय, आता आपल्याला जेवायला वेळ आहे का? जेवायला वेळ नाही म्हणून त्यानं गेलं निघून, गेलं निघून गेलं. आणि इतक्या दिवसामध्ये ती होतं म्हातारं वयानं, ती म्हातारं मरून गेलं.
आता त्यानं जे संदूक ठेवलं होता त्या संदुकामध्ये काय ठेवलं होतं? एक सोन्याचं आणि एक चांदीचं ठेवलं होतं का नाही? ठेवलं होतं का सोन्याचं आणि चांदीचं ताट? मग ती म्हातारं मरून गेले की दिवसानंतर आपल्या बाबानं काय ठेवले, बाबानं काय ठेवले, म्हणून ती मुलगा म्हणला संदकात काय ठेवले, संदूक काढ गाई, संदूक काढ गाई. पुन्हा आईनं काढली संदूक, बघितलं तर काय बघितलं काळं कुठं पडलं, नुसतं घाण पडल्या ताटावर. त्या कसलं घाण ताट आहे का आई म्हणलं त्यानं. मग आता हे ताट कशाला टाकून देऊ बाबा, बाबाची आठवण आहे, पण घाणच आहे की काय करावं ह्या घाण ताटाला. मग एक काम करावं, एक काम करावं, त्या ताटामध्ये जेवायला कोणाला देऊ, कुत्र्याला देऊ म्हणलं. चांदीच्या ताटामध्ये कुत्र्याला जेवायला चालू केलं की त्याला धुवलं ठेवलं, त्यांना काय चांदी सोनं काय त्याला, त्या चांदीच्या ताटामध्ये घाणच्या घाण झालेल्या कुत्र्याला खाऊ घातलं. आमच्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये कधी कधी खायला म्हणून ठेवतो आपण पदार्थ, आणि तसंच डब्यात राहते, नासून राहते, राहते का नाही? बालुशाही केली होती डब्यात घरला न्यायचे म्हणून, तसंच त्या बालुशाहीला बुरा येऊन गेला आणि तेव्हाच खाली असती तर, तेव्हाच खाली असते. बघा तुम्ही आता दिवाळीतले लाडू एक दोन लाडू ठेवलेले असतात. आता लाडू ठेवल्यामुळे काय इकडलं खायला मिळाल्यामुळे लाडू तसे राहते आणि लाडूला बुरा येतो. मग बुरा आलेलं खायचं का, खायचं का? मग कोणती वस्तू तुम्ही जर घरात गेलो आता, आता दसरा काढला का नाही आपण, काढला का दसरा? दसरा काढताना बघा बरं, जुनं सामान काढतो आपण धुवायला सगळं. जुनं सामान काढताना काय म्हणता, अरे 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 इथं ठेवलं आपण आणि खेळायला बी घेतलं नाही, खेळायला घेतलं का नाही, तसंच खेळता खेळता आणून ठेवलो नाही, जत्रात गेलो होतो आणलो इथंच ठेवलो आणि वापरलंच नाही. अरे अरे मग कोणती बी वस्तू जर नाही वापरली त्याचा पुन्हा उपयोग होतो का? पुन्हा उपयोग होतो का? तसं भेटणारे माणसं, भेटणारी वेळ जर नाही वापरली तर आपल्याला काहीच मिळत नाही. मग आत्ता तुम्ही पहिली ते आठवीपर्यंत इथल्या शाळेमध्ये शिक्षण घेऊ लागला, हां पुन्हा घेऊन पुन्हा शिकूत, आठवीला गेला काय पुन्हा शिकूत, पहिलीच का म्हणते दुसरीला शिकूता, दुसरीच का म्हणते तिसरीला शिकूता, तिसरीच का म्हणते चौथीला शिकूता, चौथीच का म्हणते, आपले पोळे आहेत पाचवी सहावीला शिकूता, आठवीला शिकूता, इंग्लिश पुन्हा शिकूता, गणित पुन्हा शिकूता, असं म्हणलो तर आठवीपर्यंत तुम्हाला काही येते का? मग आठवीला गेल्यास नववीला शिकता येते का? नववीला काय शिकता येते का? ही दोनशे पंचवीस दिले, तीनशे पन्नास दिले, तीनशे पंच्याहत्तर दिले, नऊशे पन्नास बिरी झाल्या. हे आपण नववीला शिकायचं का? आपण जर नववीला शिकेपर्यंत काय होतं माहिती आहे का आपला, तेव्हाच आपण शाळेतून बाहेर पडतो, याला काही येत नाही म्हणून पुन्हा शिकायचं जमते का? म्हणून वेळेच्या वेळेला कुठलीही गोष्ट करायची, वेळेच्या वेळेला गोष्ट नाही केली की आपलं स्वतःचं नुकसान होते. समजलं का नाही? आता तुमच्या हातामध्ये वह्या आहेत, पेन आहेत, पुस्तकं दिलेत, तुम्हाला गोष्टीचे पुस्तक दिलेत, रीड लातूरचे पुस्तक दिलेत, दिलेत का नाही? रीड लातूरची बॅग आली आपल्याकडं, समजलं का नाही? त्या टीममध्ये आपण आहोत. मग तुम्हाला दिलेली पुस्तकं वेळेच्या वेळेला वाचायची. त्यात इंग्रजीचे टॉप चित्र आहेत, टॉप अशी प्रिपरेशन, टॉप असे करते वाक्य आणि चित्राचं वर्णन, प्राण्याची नावं, छान छान गोष्टी आहेत.
कॉमिक्ससारखे आहेत, ते वाचायच्या, इथं बसायचं का म्हणायचं, राहू दे आता बॅग एक महिना ठेवायची आणि पुन्हा फिरवून द्यायचं. जमते का? हां, आपण वाचन झाली बॅग आपली, एकशे दोन नंबरची बॅग आहे आपली, एकशे दोन नंबरची बॅग वाचन झालं की त्यांना द्यायचं, त्यांनी आपल्याला दुसरी बॅग देतात, दुसरे पुस्तक आपल्याला देतात, मग ते वाचायचे. आता तुम्ही काय करता, ते पाचवी सहावी सातवी आठवीचे पोरं काय करतात, दररोज पन्नास, कोण दोनशे, कोण तीनशे, आपलं त्या हे कोण आहे रामेश्वर, रामेश्वर एक हजार इंग्लिश वाक्य करते त्यांना. किती करते? एक हजार वाक्य करते ना, बक्षीस घेतले हजार रुपयाचं माझं, आणि कॉम्प्युटरसुद्धा बक्षीस घेतलंय. मग त्यानं म्हणते का असं पुन्हा करूत म्हणते का? तसंच तुम्ही सुद्धा काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा घ्यायचा. मग तुम्ही काय करता आता, आता आपली इथं स्कॉलरशिपचे क्लास चालतात, नवोदयचे क्लास चालतात, आहे की नाही, एन एम एसचे क्लास चालतात. काय म्हणायचं, जाऊ द्या आपण कधी सहावीला क्लास करू, जमते का? हां, आठवीला क्लास करू, जमते का? असं वेळेच्या वेळेला अभ्यास करायचं. आता पुन्हा जेवण करू म्हणून ताट ठेवायचा, डबा तसंच ठेवायचा. डबा नीट राहते का? कोणतरी डबा ठेवलं होतं बघा, भात घेतलं होतं आपल्या शाळेतला आणि चांगला भात आहे म्हणून पुन्हा खाऊत म्हणून ठेवलं. खेळता खेळता तसंच घरला निघून गेलं. दुसऱ्या दिवशी त्या डब्याचा वास येऊ लागला. डब्यात कसं वास येऊ लागलं, ऑफिसमध्ये बघितलं उघडून तर काय, त्या भातावर बुरा आला होता. चोवीस तासामध्ये बुरा आला, इटलं ते. आणि त्या अगोदर खाल्लं असतं उपयोगाला असतं की नाही, आला असतं उपयोगाला. मग वेळच्या वेळेला खायचं, वेळेच्या अभ्यास करायचं, जमतं का नाही? हां, म्हणून त्या म्हाताऱ्या चेंगट माणसासारखं नाही करायचं. चांदीचं ह्याला देऊत, पुन्हा देऊत, पुन्हा त्याला देऊत. त्याच्यामध्ये काय झालं, ती चांदीचं ताटच घाण गंजून गेलं आणि ती पुन्हा द्यावं लागलं जेवायला, कुत्र्याला द्यावं लागलं. कळलं का? असं आपण वेळेचं किंवा पैशाचं किंवा आपल्या विचाराचं नियोजन करायचं नाही. समजली गोष्ट आता? बस.